महोदय, विक्रम काळेंचं मी मनापासून धन्यवाद मानेल, ही लक्षवेधी मांडली. खरं म्हटलं तर सामान्य जनतेचे पैसे याच्यामध्ये प्रचंड अडकलेले आहेत आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ही पहिली घटना नव्हे, तर ह्या अशा घटना गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक कंपन्या आहेत की त्या कंपन्यांनी गुंतवणूक करण्याच्या आणि चांगला असं आमिष दाखवून वेगवेगळ्या प्रकारच्या फसवणूक केलेल्या आहेत आणि ही मंडळी बाहेर निघून जातात. आमचं विषय एवढा आहे की एकदा बाहेर गेला की कोर्टाचं तिथं कंट्रोल येतो, मग कोर्टाच्या आधिपत्याखाली नियंत्रणाखाली त्या ठिकाणी त्याचं हे होतं. पण मूळ पैसे हे ठेवीदारांना आणि बाकीच्यांना गरिबांना मिळत नाही. यासाठी दोन तीन प्रश्न माझे आहेत.
आता लक्षवेधी पुकारतो पुढचं.
आपण आता बोलला की आपण आता युनिट स्थापन करतोय. खरं म्हटलं तर माझा बेसिक प्रश्न आहे की आपण बघितलं की परदेशामध्ये जे लोक पैसे बुडून गेले ते परत आलेले नाही आहेत आणि त्यांना कायद्याची भीती राहिली नाही.
हा, शिंदे साहेबाचं उत्तर दिलं. संबंधित मंत्री आहेत का इथं?
म्हणून आत्ता मी तुम्हाला सांगतो, नवीन आता नवीन योजना आलेल्या आहेत दुबईमध्ये गुंतवणूक करण्याची.
कोणाच नाही नाही तिसरा तिसरा लक्षवेधी मंत्री.
मी अगोदरच सरकारला या इथून दाखवतोय, दुबईमध्ये गुंतवणूक करण्याच्या बाबतीमधल्या नवीन फायनान्स कंपन्या, नवीन ठेवी कंपन्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या आहेत. अनेक लोकांचे पैसे त्या ठिकाणी गुंतवणूक केले जात आहेत. मला दोन चार प्रश्न विचारायचे की आपण इथं उत्तर दिलेलं आहे की नऊ परदेशी आरोपी विरुद्ध ब्लू कॉर्नर नोटीस हे प्रोसिजर आहे, ते परत कधी ताब्यात मिळतील, त्यांची प्रॉपर्टी कधी मिळणे, पाच हजार कोटी बुडवायचे, पाचशे कोटी घेऊन जायचे आणि दोन दीड हजार कोटी द्यायचे, त्यांचा धंदा चांगला तेजीत चालतो. स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की ह्यांना लायसन कोण देतं? हे लायसन जे करतात त्या लायसन देताना त्यांना नियमावली आहे का? सेंट्रलचं लायसन असेल तर स्टेटची परवानगी घेतात का? याच्यावर आपलं नियंत्रण केलं पाहिजे की परवानगी घेताना त्याला ते पारदर्शकता करतात का?
प्रश्न प्रश्न प्रश्न
तर तशा पद्धतीने आपण त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी महाराष्ट्र शासन कंट्रोल करणार का? एक. दुसरं, आता ज्या ज्या कंपन्या अशा प्रकारच्या चालू आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्या बाबतीमध्ये आपण चौकशी करून त्या ठिकाणी त्याच्या बाबतीमध्ये काळजी घेणार आहात का? दोन. आणि जे आरोपी अशा पद्धतीने पळून जात आहेत त्याच्या संदर्भामध्ये आपण त्याची प्रॉपर्टी जप्त करतो, परंतु त्या हातात लागत नाही, त्यांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारची मदत घेऊन ताबडतोब त्यांच्या अटक करून, नाहीतर ते मल्ल्या गेले बाकीचे गेले तसे हे परत येणार नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टीच्या बाबतीत महाराष्ट्र शासन काय कारवाई करणार? हा आता याच्यामध्ये किती कोटी रुपये आपले बुडालेले आहेत आणि किती कोटी रुपये वसूल झालेले आहेत याची आपण उत्तरं द्यावी.
थेट तुमची पुकार तुम्ही
अध्यक्ष महोदय, सदर टोरेस कंपनी जी होती ती ज्वेलरी स्टोअर म्हणून त्यांनी तिथे ते दुकान टाकलं होतं.
पुकारतो आता.
ते कुठे इन्व्हेस्टमेंट बँकिंग वगैरे अशी ती फॅसिलिटी नव्हती आणि ते मगाशी म्हटल्याप्रमाणे ते मधुन अँड स्टोन ते विकत होते आणि ज्वेलरी विकतात त्यांनी असं दाखवलं होतं.
काय झालं आता? वीस मिनिटं झाली याला. हो, वीस मिनिटं झाली लक्षवेधीला. नाही, पुढची लक्षवेधी नाही सांगितलं ना मला.
त्यामुळे ह्याच्यामध्ये आर बी I किंवा सेबी किंवा अशा कुठल्या त्यांना परवानगीची गरज नव्हती.
लक पटपट घ्यायला सांगितलं.
परंतु नक्कीच अशा जेव्हा इन्स्टिट्यूट्स या स्थापन होतात त्याच्यामध्ये आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
वीस मिनिटं झाले, वीस मिनिट झाले.
त्यासाठीच इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट हे त्यासाठी महत्त्वाचं आहे की जेव्हा अशी एखादी कंपनी चालू होते, शेवटी आपलं पोलीस विभाग हे माहिती घेईल की कुठे गैरव्यवहार आढळत असेल तर ती योग्य वेळेत थांबवणं, कारण हे परदेशी नागरिक जे होते ते दीड वर्ष भारतामध्ये राहिलेले आहेत, हे काही परदेशामध्ये नव्हते आणि ते जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता इथे काहीतरी कारवाई होऊ शकते, त्यांना डाऊट आला, लगेच ते पळून गेले तक्रार व्हायच्या अगोदर. आणि म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये अशा गोष्टी टाळण्यासाठी आपण हे युनिट जे आहे ते उपयोगी पडेल. आपलं जे म्हणणं आहे की अशा अजूनही काही कंपन्या ह्या राज्यामध्ये कार्यरत आहेत, नक्कीच जर अशी माहिती जर का आपल्याकडे कुठली असेल, आपल्या कोणाकडे डाऊट असेल, आपण ती माहिती आमच्यापर्यंत द्या, त्यांच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई आम्ही करू.
मागं पुढं. आता पुढची लक्षवेधी पुकारतोय मी. शिंदे साहेब, वीस वीस मिनिटं उत्तर झाली त्यावर. मला सभापतींनी मला निर्देश दिलेत काही. एक सेकंदात बोलता का? बसा बसा बसा. एका मिनिट, एका सेकंदात
पण राज्य सरकारकडे पॉवर्स आहेत. जे लोक अशा प्रकारच्या गुंतवणूक करावं म्हणून दाखवणाऱ्या स्कीम देत आहेत त्यांची प्रत्येक डिपार्टमेंटनी तुम्ही गृह खात्याने चौकशी करून त्याचा अहवाल तयार करा आणि त्या चुकीचा असेल तर आत्ता त्याला आळा घाला, एवढीच आमची विनंती आहे.
बसा बसा बसा. देतो ना मी, देतो ना. दोघापैकी एक ठरवा.
नाही, अशा जे इन्स्टिट्यूट्स आहेत नक्कीच त्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. जिथे गैरव्यवहार असेल तिथे नक्कीच कारवाई केली जाईल.